तुम्ही पण जर स्वयंपाक नवीन नवीन शिकत असताल आणि सगळ्या भाज्या तुम्हाला अवघड वाटतात तर हे काजू करीची रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि घरी सगळ्यांना खाऊ घाला. खूप भारी लागते रेसिपी आणि सगळ्यांना खरंच खूप आवडेल. बार बार हे रेसिपी जे आहे ते घरामध्ये तुम्ही बनवताल, कारण सोपे पण आहे आणि टेस्टी पण आहे. काय करायचं आहे, गॅस चालू करायचा, कढई ठेवायची, कढई गरम झाली की मध्ये जे आहे ते खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यामधलं फ्लावर, लवंगा, काळे मिरे, जिरे, धने, आपली मोठीवाली इलायची असते ते इलायची टाकायची, दालचिनी तुकडा टाकायचा आणि नंतर अद्रक, लसूण, मिरची हे टाकायचं. तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलं की लगेच मध्ये आपल्याला टाकायचे आहेत 1 ते 2 कांदे मिडियम आकाराचे कट करून घेतलेत मी, ते वाले कांदे जे आहेत आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे. ते चांगल्या प्रकारे मस्त असं आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये हे कांदा पटकन फ्राय होऊन जावा म्हणून जे आहे त्याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ. जास्त मीठ टाकायचं नाही, थोडंसंच मीठ टाकायचं, कारण नंतर आपण ग्रेव्हीमध्ये पण मीठ टाकणार झालो जेव्हा नंतर फोडणी देणार तेव्हा. लगेच मध्ये जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे टोमॅटो. टोमॅटो टाकला की आपल्याला चांगल्या प्रकारे टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचा आहे आणि हे सगळे जे आहे ते मिश्रण जे एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. कांदा टोमॅटो हे पूर्ण असं सॉफ्ट होऊन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये लगे ॲड केलेला आहे मी किचन किंग मसाला, थोडंसं काश्मीर रेड चिली पावडर, हळद आणि नॉर्मल रेड चिली पावडर हे टाकून चांगल्या प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे टोमॅटो जे आहे आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. सो आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. साईडला तर काजू घेतले थोडेसे, मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकले आणि थोडा वेळ त्याला जे आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं आपल्याला ते तसे काजू ठेवून द्यायचे आहेत. नंतर मिक्सरमध्ये आपला ते मसाला थंड झाला की मसाला टाकून घ्यायचा मध्ये. त्याच्यामध्ये लगेच आपण जे काजू भिजू घातलेले होते गरम पाण्यामध्ये ते पण काजू जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ग्राइंड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली जे हे प्युरी जी आहे हे पूर्ण मिश्रण एकदम असं क्रीमी क्रीमी होतं आणि काजू करीला खूप भारी टेस्ट येते. सो हे बघा अशा प्रकारे याचं जे आहे ते आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. नंतर दुसरी कढई घ्यायची, तेल गरम करायचं मध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला काश्मीर रेड चिली पावडर, गरम मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर, हळदी, normal red chilli powder, kitchen king masala हे सगळे मसाले टाकून जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे तेलात फ्राय करून घ्यायचे. लगेच मध्ये जे आपण ग्रेव्ही तयार केलेली होती ते ग्रेव्ही टाकायची, चांगल्या प्रकारे असं मस्त हलवून घ्यायचं, पूर्ण मसाले जे आहे त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. त्यानंतर जे आहे ते चांगलं मिक्सर आपल्याला ढवळून ढवळून वगैरे मस्त त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते पाणी टाकून घ्यायचं. जसं आपल्याला पातळ घट्ट पाहिजे तशी भाजी करून घ्यायची. पाणी टाकून थोडंसं 1 ते 2 चमचमध्ये साखर टाकून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून स्वीटवाली जी kaju kari असते ते रेडी होते. खूप भारी टेस्ट लागते, खूप म्हणजे खूपच छान टेस्ट लागते. नक्की ट्राय करा तुम्ही रेसिपी. वरतून मस्त जे आहे ते असे आपल्याला कसोरी मेथी टाकायची आहे क्रश करून. कसोरी मेथी स्किप करू नका, नक्की टाका, खूप भारी टेस्ट लागते. आणि त्याच्यानंतर जे आहे ते साईडला आपल्याला एक कढई गरम करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, तूप पण घेऊ शकतो आपण. मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत आणि काजू थोडेसे फ्राय होऊ द्यायचे आहेत. फ्राय झाल्यानंतर काजू जे आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ते भाजीमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. काजूला फ्राय केल्याने भाजीला एकदम भारी टेस्ट येते आणि काजू जे आहे ते असे टाकले तसे पण छान लागतात, पण फ्राय केल्याने आणखीन त्याची टेस्ट वाढते. सो फ्राय करून टाका मध्ये.
त्याच्यामध्ये काजू टाकायचे. मस्त आपली kaju kari रेडी झालेली आहे. घरचे सगळ्यांनी भाजी जर हे एकदा खाली ना तर बार बार हे भाजी तुम्हाला मागणार का नाही ते बघा. आणि हे रेसिपी कशी वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब.